तुमच्या या चॅनलवर स्वागत आहे. लावदोऱ्या करणाऱ्या शेजाऱ्यांना ओळखायचे कसे? मूळ स्वरूप, सवयी आणि पहिली लक्षणे. आजच्या जगात शेजार हा शब्द जसा आपुलकीचा वाटतो, तसाच कधीकधी तो त्रासाचाही ठरतो. घर बदलला, इमारत बदलली, पण शेजाऱ्यामधला स्वभाव मात्र सगळीकडे सारखाच आढळतो. याचा शेजाऱ्यामध्ये एक प्रकार खास ओळखून येतो. त्यांना आपण बोलीभाषेत लावदोऱ्या म्हणतो. लावदोऱ्या म्हणजे काय? जे लोक थेट भांडत नाहीत, पण त्यांच्या बोलण्यातून, वागण्यातून इकडचं तिकडे आणि तिकडचं इकडे सांगून आग लावतात, गैरसमज पसरवतात, नात्यांमध्ये फट पाडतात, ते लावदोऱ्या. पहिलं, लावदोऱ्या शेजाऱ्यांची मानसिकता समजून घ्या. लावदोऱ्या माणूस सहसा सरळ रेषेत विचार करणारा नसतो. त्याला स्वतःचं भांडण नको असतं, पण दुसऱ्याचं भांडण बघण्यात त्याला एक वेगळाच आनंद मिळतो. त्याची मानसिकता कशी असते? मी काही केलं नाही, मी फक्त सांगितलं, माझं नाव कुठे येऊ नये, लोक माझ्याकडे येऊन गॉसिप सांगावीत. तो स्वतःला नेहमी मधला माणूस म्हणून दाखवतो, पण प्रत्यक्षात तोच आग लावणारा असतो. दुसरं, लावदोऱ्या शेजाऱ्यांचं बोलणं कसं असतं? लावदोऱ्या माणसाच्या बोलण्यात काही ठराविक पॉईंट असतात. ते लक्षात आले की अर्धी ओळख तिथेच होते. उदाहरण, मी सांगत नव्हतो, पण तुला माहीत असायला हवं, मी माझ्याकडून बाहेर जाऊ नको. मी नाव नाही घेणार, पण तुला कळलंच असेल. तुझ्याबद्दल काय बोलतात माहीत आहे का? अशा वाक्यामध्ये एकच हेतू असतो, समोरच्याच्या मनात संशयाची बी पेरणं. तिसरं, इकडची गोष्ट तिकडे आणि तिकडची इकडे ही सवय. लावदोऱ्या शेजाऱ्यांची सगळ्यात मोठी ओळख म्हणजे गोष्ट पोहोचवण्याची त्यांची गती. तुम्ही सकाळी कुणाशी काही बोलला तर संध्याकाळपर्यंत ती गोष्ट वेगळ्याच स्वरूपात इतरांपर्यंत पोहोचते असते. उदाहरण, तुम्ही म्हटला आज तब्येत बरी नाही, लावदोऱ्या सांगतो यांना काम करायची इच्छा नाही म्हणून बहाणा करतात. अर्थ बदलला, हेतू बदलला आणि परिणामही बदलला. चार, स्वतः कधीही जबाबदार न घेणं. लावदोऱ्या शेजारी कधीच उघडपणे जबाबदारी घेत नाही. भांडण झालं की मी काय केलं, गैरसमज झाला, मी फक्त सांगितलं. नातं तुटलं की त्यांच्यात आधीच प्रॉब्लेम होते. त्यांना प्रत्येक वेळी स्वतःची सुटका करून घ्यायची कला अवगत असते. पाचवं, लावदोऱ्या शेजाऱ्यांनी कोणाला लक्ष्य करतात? ते नेहमी कमकुवत ठिकाणी शोधतात. नवे शेजारी, एकटे राहणारे, ज्यांचं सामाजिक वर्तुळ कमी आहे, जे फारच सरळ आणि विश्वासू असतात. कारण अशा लोकांना फसवणं सोपं असतं आणि प्रतिकार कमी मिळतो.
6. तुमच्याबद्दल काळजी दाखवण्याचं नाटक. लावदोऱ्या शेजारी नेहमी काळजीच्या नावाखाली विष ओततात. उदाहरण, तुझ्या भल्यासाठी सांगतो, मला तुझी काळजी वाटते म्हणून सांगितलं, मी तुला सावध करतोय. खरं तर त्यांना काळजी नसते, त्यांना फक्त प्रतिक्रिया हवी असते. सातवं, दोन लोकांमधली भीत उभी करणं. लावदोऱ्या माणूस थेट कुणाशी वाद घालत नाही, पण दोन लोकांमध्ये हळूहळू दुरावा निर्माण करतो. तो एकाकडे जाऊन दुसऱ्याविषयी बोलतो आणि दुसऱ्याकडे जाऊन पहिल्याविषयी. परिणाम काय होतं? संशय, अविश्वास, थंडपणा आणि शेवटी भांडण. आणि तो बाजूला उभा राहून तमाशा पाहतो. 8. स्वतःबद्दल मात्र काही बोलू देत नाही. लावदोऱ्या शेजाऱ्यांची आणखी एक ओळख म्हणजे त्यांच्याबद्दल काही बोललं गेलं तर ते लगेच दुखावतात, पण इतरांबद्दल बोलताना त्यांना काहीच वाटत नाही. ही दुप्पट वृत्ती लक्षात आली तर सावधान व्हायला हवं. 9. मीच बरोबर आहे हा अहंकार. त्यांना वाटतं की ते सगळ्यांपेक्षा जास्त हुशार आहे. मी सगळं जाणतो, मी सगळ्यांना ओळखतो, मी योग्य आणि बाकी सगळे चुकीचे. हा अहंकार त्यांना लावदोऱ्या बनवतो. 10. पहिल्या टप्प्यात ओळखा. हा महत्त्वाची आहे, कारण एखादा गैरसमज खोलवर रुजला की तो काढणं कठीण होतं. नात्यांमधले आलेले दरी भरून काढायला वर्ष जातात. म्हणूनच लावदोऱ्या शेजाऱ्यांना सुरुवातीलाच ओळखणं फार गरजेचे आहे. पार्ट 2. लावदोऱ्या शेजाऱ्यांमुळे होणारे नुकसान, त्यांची गुपित रणनीती आणि हळूहळू विणले जाणारे जाळे. लावदोऱ्या शेजारी भांडण थेट करत नाहीत. लावदोऱ्या म्हणून थेट भांडण्यात पडत नाही, कारण त्यांचा स्वतःचीच प्रतिमा जपायची असते. तो विचार करतो, मी जर उघड भांडलो तर लोक माझ्याकडे बोट दाखवतील, मी जर मागून खेळलो तर संशय कुणावर येणार नाही. म्हणूनच तो शब्दाचा, अफवाचा आणि अर्धसत्याचा वापर करतो. 2. लावदोऱ्या लोकांचं सगळ्यात मोठं शस्त्र अर्धसत्य. अर्धसत्य म्हणजे पूर्ण खोटं नाही, पण पूर्ण सत्यही नाही. उदाहरण, खरं, तुम्ही आवाज जरा मोठा केला. लावदोऱ्या सांगतो, हे नेहमी आरडाओरडा करतात आणि सगळ्यांना त्रास देतात. इथे गोष्ट खरी असते, पण तिचा अर्थ बदललेला असतो. हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण की शेवटचा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे आणि ते तुमचं जीवन बदलू शकतात.
तिसरं, सामाजिक प्रतिमेवर होणारा परिणाम. लावदोऱ्या शेजाऱ्यांमुळे सगळ्यात आधी तुमच्या सामाजिक प्रतिमा खराब होते. लोक म्हणू लागतात, यांच्याशी जरा जपून राहा, यांच्याबद्दल काहीतरी ऐकलंय, नेहमी वादात असतात म्हणे. आणि तुम्हाला कळतही नाही की ही हवा कुणी पसरवली. 6, घरात होणारा मानसिक तणाव. बाहेरच भांडण हळूहळू घरात शिरतं. परिणाम: नवरा बायकोंमध्ये गैरसमज, पालक आणि मुलांमध्ये तणाव, घरात सतत चिडचिड आणि शांतता हरवते. लावदोऱ्या शेजारी बाहेर बसून मज्जा घेत असतात आणि तुमचं घर आतून पोखरत जातात. 5, तुला हे सांगायला नको होतं. अपराधी भाव निर्माण करणं. लावदोऱ्या लोक समोरच्याला अपराधी वाटायला लावतात. ते म्हणतात, मी तुला सांगून चूक केली, तू लगेच रिॲक्ट केलंस, मी फक्त इन्फॉर्म केलं होतं. यामुळे पीडित माणूस स्वतःलाच दोष देऊ लागतो. 6, दोन गट तयार करणं, आपले आणि ते. लावदोऱ्या शेजारी हळूहळू समजतात दोन गट पडतात. ते सांगतात, आपण सगळे एकत्र आहोत, ते मात्र वेगळे आहेत. यामुळे एकाएकीमध्ये वाढतो आणि विरोध करणं कठीण होतं. 7, महिलांना विशेष लक्ष करणं. लावदोरे शेजारी अनेकदा घरातील महिलांबद्दल अफवा पसरवतात, कारण समाज पटकन विश्वास ठेवतो. नाव खराब करणं सोपं असतं. घरात वाद निर्माण होतो. हे सरळ फार सूक्ष्म पद्धती केली जाते. 7, शांत लोकांना जास्त त्रास का होतो? ते लोक शांत, संयमी आणि भांडण करणारे असतात. त्यांनाच लावदोऱ्या जास्त त्रास देतात, कारण ते लगेच उत्तर देत नाही, ते स्वतःचं समर्थन करत नाही, ते जाऊ दे म्हणतात. पण हे जाऊ दे पुढे मोठं नुकसान करतं. 9, पुरावा नसलेलं नुकसान. लावदोऱ्या शेजाऱ्यांविरुद्ध सगळ्यात मोठी अडचण म्हणजे पुरावा नसतो. सगळं बोलणं तोंडी असतं, कोणी लिहून देत नाही, कोणी मान्य करत नाही, म्हणून पीडित माणूस एकटा पडतो. 10, आत्मविश्वास होणारा आघात. हळूहळू माणूस स्वतःवरच शंका घ्यायला लागतो. मीच चुकीचा आहे का? लोक माझ्याबद्दल असं का बोलतात? हा मानसिक थकवा पूर्ण धोकादायक असतो. 11, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लावदोऱ्या लोकांचा शेवटचा डाव, स्वतःला निर्दोष दाखवणं. भांडण टोकाला गेलं की ते म्हणतात, मी तर शांततेसाठी प्रयत्न केला, मी तर दोघांनाही समजावलं, माझं नाव उगाच ओढलं. आणि समाज त्यांच्यावर विश्वास ठेवतो. 12, हे सगळं वेळेत ओळखलं नाही तर काय होतं? नातं तुटतं, मानसिक आरोग्य बिघडतं आणि समाजात एकटेपणा वाढतो. घरातील शांतता नष्ट होते आणि लावदोऱ्या मात्र मोकळा. आणि अशाच व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुमचा एखादा अनुभव कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलवर असे खूप व्हिडिओ अवेलेबल आहे, तुम्ही पाहू शकता. आणि जर तुम्हाला सगळ्यात आधी नोटिफिकेशन पाहिजे असेल तर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.